अहिल्यानगर येथे पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ यांनी किताब पटकावला. मात्र या स्पर्धेत पंचांच्या निर्णयावरून मोठा वाद निर्माण झाला. पैलवान महेंद्र गायकवाड यांनी पंचांशी वाद घातला, तर शिवराज राक्षे यांनी थेट पंचांची कॉलर धरून त्यांना लात मारली. या संपूर्ण प्रकारावर आज महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांनी भाष्य केलंय. आज त्यांनी पुण्यात दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेतलं. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना महाराष्ट्र केसरी स्पर्धेला लागलेल्या गालबोटाबद्दल त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शिवराज राक्षेनं पंचांना लाथ मारण्यावर महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांनी आपलं मत मांडलंय. त्यांनी आपल्या विजयाचा आनंद व्यक्त करताना सांगितले की, मी मेहनत घेतली, तयारी केली आणि आज अखेर महाराष्ट्र केसरी किताब जिंकण्याचं माझं स्वप्न पूर्ण झालं. महाराष्ट्र केसरीची गदा पटकावल्यानंतर त्यांनी तालमीतील लोकांचे आणि पुणे जिल्ह्यातील सर्वांचे आभार मानले आहेत. पृथ्वीराज मोहोळ यांनी सांगितले की, माझे पुढचे ध्येय हिंदी केसरी आणि भारत केसरी बनण्याचं आहे. आता मी थेट घरी आईला भेटायला जाणार आहे. त्यानंतर पुढील तयारी सुरू करणार. यावेळी पंचाच्या निर्णयावर राजकीय हस्तक्षेप होत असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र याबाबत विचारलं असता, राजकारणाचा मला काही संबंध नाही, मी फक्त मेहनत करून माझं लक्ष गाठत राहणार आहे, असं मोहोळ यांनी म्हणाले.